पोलीस अकॅडमीत संस्थाचालकाकडून सोळा वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. वामन सुरेश गव्हाणे, वय सदोतीस, गव्हाणे करिअर अकॅडमीत संस्थापक, राहणार ब्राह्मण अळी, राजगुरुनगर, तालुका खेड असे आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून खेड पोलिसात विनयभंग, पोक्सो कायद्यासह इतर कलमानुसार गव्हाणे याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून आरोपीला दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पीडित मुलगी मूळची सोलापूर जिल्ह्यातील असून ती तीन मे दोन हजार चोवीस पासून गव्हाणे करिअर अकॅडमीत भरतीपूर्व प्रशिक्षणाकरिता दाखल झालेली होती. बुधवारी दिनांक अकरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी इतर प्रशिक्षित मुलींबरोबर असताना पीडित मुलीला तिच्या आईचा फोन आला असे सांगून चालक गव्हाणे यांनी कार्यालयात बोलावून घेतले. ती आत आल्यावर फी जमा झाली नसल्याचे कारण सांगून स्वतःचा मोबाईल पाहायला सांगितले. मुलीने मोबाईल हातात घेऊन पाहायला सुरू करताच कार्यालयाचे दार आतून बंद करून गव्हाणे यांनी मुलीला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. याचवेळी एक प्रशिक्षणार्थी मुलगा कार्यालयाकडे त्याच्या कामासाठी धावत आला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला असा घटनाक्रम तक्रारीत नमूद केला आहे. राजगुरुनगर शहरात तालुका क्रीडा संकुल येथे या अकॅडमीचे कार्यालय आहे. आरोपी गव्हाणे याच्या अकॅडमीमध्ये सुमारे शंभर विद्यार्थी विद्यार्थिनी भरतीपूर्व शिक्षण घेत असून पीडित मुलीप्रमाणे आणखी काही विद्यार्थिनींसोबत अशा प्रकारचे कृत्य झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याबाबत आरोपीकडे सखोल तपास होणे आवश्यक असल्याचे खेड पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल गुरव यांनी सांगितले.